नमस्कार, मी डॉक्टर अमरनाथ काटे, काटे मल्टी होमिओपॅथी, नेवासा. मणक्याचे त्रास आणि सांध्याचे त्रास या संदर्भात होमिओपॅथिक शास्त्रानुसार उपचार करताना रुग्णांना जे काही समाधानकारक फरक पडतात ते आम्ही आमच्या सोशल मीडियाच्या मार्फत आपणापर्यंत नेहमीच पोहोचवतो, जेणेकरून आपण त्याचा इतरांना फायदा करून द्याल आणि त्यांच्या विविध शस्त्रक्रिया आम्हाला टाळता येतील. तर अशीच प्रतिक्रिया आपण आज घेणार आहोत. सो शुभांगी पंडित, ज्या की श्रीगोंदा इथून आलेल्या आहेत आणि त्यांचे मिस्टर त्यांच्याबरोबर आहेत. माझ्याकडे त्यांनी 2022मध्ये दोन वेळी ट्रीटमेंट घेतलेलं आहे. काय त्रास होता आणि ते सध्या कशा आहेत त्या 2 महिन्याच्या उपचारानंतर आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार ताई.
नमस्कार.
कशा आहेत तुम्ही आता?
आता एकदम छान वाटतं. म्हणजे सुरुवातीला मी दवाखान्यात आले होते ना, त्या टायमाला पूर्ण वाकून गेले होते. मला थोडं इथून इतकं पण चालता येत नव्हतं. अरे 2 मिनिटं बसवत सुद्धा नव्हतं. बसले की मी झोपायचे. इतका पेन होत होता मला. एक महिने ट्रीटमेंट घेतली, एकदम म्हणजे छान वाटलं. परत दुसऱ्यांदा दुसऱ्या महिन्यात घेतली तर पूर्ण कव्हर झालं.
बरोबर आहे. म्हणजे दोनच महिन्याच्या उपचारामध्ये तुम्हाला पूर्णपणे ते त्रास बंद झाले.
2 महिन्यात. पूर्ण त्रास.
त्रासांमध्ये तुम्ही मला सांगितलं होतं की एक पाय दुखायचा तुमचा.
हो, माझी पायाची पिंडरी इतकी दुखत होती ना, त्याला इतका ठणक होता की ते कसंच त्याला काही केलं तर उपचारच होत नव्हता.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि पंडित हॉस्पिटलमध्ये नगरमध्ये गेलते तर ऑपरेशन करायला सांगितलं होतं लगेचच्या लगेच.
बरोबर. म्हणजे असं त्यावेळी होतं ज्यावेळेस कमरेमध्ये नस दबते, MRI मध्ये निदान होतं की नस दबली आहे आणि याला बऱ्याच वेळी ऑपरेशन सुचवलं जातं, कारण मेडिकलच्या ज्या गोळ्या असतात त्याला ते रिस्पॉन्स करत नाही, वेदनाशामक घेऊन.
आणि पेन किलरने तर काहीच होत नाही, काहीच फरक होत नव्हता. इंजेक्शन घेतलं तरी तो ठणक तेवढा आहे तेवढाच.
बरोबर. मग वेदनाशामक गोळ्यांपेक्षा तुम्हाला याच्यामध्ये काय बदल जाणवला?
होमिओपॅथिकने पूर्ण म्हणजे ना, पूर्ण त्याचं ते हेच झालं.
बरोबर. त्यांचे मिस्टर त्यांच्याबरोबर आहेत, तुम्हाला काय बदल जाणवतो त्यांच्यामध्ये?
नमस्कार. ज्यावेळेला मी घेऊन आलतो ना तिला, त्यावेळेला अक्षरशः आम्हाला तिथं वेटिंग करायला पण ना तिची तेवढं बसण्याची कॅपॅसिटी नव्हती. ती असं बसू पण शकत नव्हती, म्हणजे अक्षरशः झोपून राहायची. घरी पण आहे ना एक महिनाभर कंप्लीट झोपून होती. मी 4-5 ठिकाणी तिला घेऊन गेलो. घेऊन गेल्यानंतर प्रत्येक ठिकाणी ना तिला तेच सांगायचे की ऑपरेशन करावं लागेल, त्याशिवाय पर्याय नाही. पण ज्यावेळेला मी असंच रेफरन्स थ्रू तुमचं ज्यावेळेला नाव ऐकलं, त्याच्यानंतर मी युट्यूबलाही तुमचे काही चॅनल्सवरती व्हिडिओज वगैरे पाहिले, तर आम्हाला योग्य वाटलं की नाही, खरंच आपल्याला तुमच्या मार्फत इथं तिला नक्कीच फरक पडेल, म्हणून आम्ही तिला घेऊन आलो. आणि एक महिन्यानंतर तिच्यात खूप असं बदल जाणवायला लागला. म्हणजे ज्यावेळेला जे पेशंट झोपूनच होतं, म्हणजे महिना झाला, आम्हाला वाटलं की आता खरंच ऑपरेशन केल्याशिवाय काहीच पर्याय नाही.
ऑपरेशन लागेल असं. हा, हा, हा.
आणि आम्हाला जिथं जाईल ते प्रत्येक डॉक्टरांनी, म्हणजे 4-5, मी एका ठिकाणचं नाही, 4-5 ठिकाणचा सल्ला घेतला, आणि प्रत्येक जण तेच सांगायचं की नाही, तिला ते ऑपरेशन केल्याशिवाय पर्याय नाही. पण तुम्हाला ज्यावेळेला तिचे रिपोर्ट्स वगैरे सगळे दाखवले आणि तुम्ही ते आम्हाला सांगितलं की खरंच काही ऑपरेशनची काही गरज नाही, त्यावेळेला आम्ही थोडासा विश्वास ठेवून जे काही तुमच्याकडनं ट्रीटमेंट घेतली त्यावेळेला त्याचा आम्हाला निश्चितपणे खरंच बेनिफिट झाला मोठ्या प्रमाणामध्ये. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की होमिओपॅथीमध्ये साईड इफेक्ट नाहीत, कारण हे कसं 2-2, 3-3 महिने ऑलरेडी पहिल्यापासून ती गोळ्या खात होती, इथल्या गोळ्या ह्या वेगळ्या, पण त्याचाही साईड इफेक्ट काही जाणवला नाही कुठल्या प्रकारे. आणि एक महिन्यानंतर ती इतकी चांगली कव्हर झाली की दुसऱ्या महिन्यामध्ये कव्हर झाली 100%. आणि तुम्ही आम्हाला तिसऱ्या व्हिजिटसाठी बोलवलं होतं, पण ती म्हणली आपल्याला व्हिजिट करायचीच गरज नाही, कारण 2 महिन्यामध्ये इतका चांगला रिझल्ट जाणवला की जे पेशंट एकदम झोपून होतं की उठलं की अशी कमरेमध्ये चमक मारणे, कुठं काय अशा गोष्टी करत होत्या.
गरज नाही. बरोबर. म्हणजे आज उपचारानंतर एक वर्ष झालं, या कालावधीमध्ये त्या कशा होत्या?
आज हा,
एक वर्ष?
एक वर्ष पण काहीच जाणवलं नाही.
काही त्रासच नाही.
म्हणजे आम्हाला
मग त्यांना कुठली औषधं चालू होती?
बिलकुल नाही, कुठल्याही प्रकारचं कसलंही औषध नाही.
बिलकुल नाही. म्हणजे थोडक्यात तुम्ही असं सांगू शकता बरोबर.
त्याच्यानंतर मी एक गोळी पण नाही घेतली.
तर तुम्हाला जो हा फरक जाणवलाय, हा तुम्हाला पेन किलिंग इफेक्ट वाटतो का? म्हणजे फक्त तात्पुरतं समाधान देणारे?
नाही, कायमच.
नाही, तात्पुरतं नाही.
बरोबर, दीर्घकाळ टिकणारा फरक तुम्हाला यातून मिळाला.
हा.
आज वर्षभरानंतर तुम्ही दुसऱ्या पेशंटसाठी माझ्याकडे आले.
आणि जे काही व्यायाम वगैरे सांगितले होते त्यानुसार मग तिने कंटिन्यू ते गोळ्यासोबत ते सगळं फॉलोअप चालू ठेवला आणि एक वर्षभरामध्ये तरी कुठल्याही प्रकारचा त्रास नाही झाला. म्हणजे आज डिसेंबरमध्ये आम्ही लास्ट वेळा आलतो आणि आता जस्ट म्हणजे पाहुण्यांना दाखवायचं म्हणून आलो होतो, तर त्यानिमित्ताने परत तुमची एकदा भेट झाली आणि खूप भारी वाटतं म्हणजे.
तुम्ही दोघंही समाधानी आहात या उपचाराने?
100% समाधान आहे.
धन्यवाद तुम्हाला दोघांना.
Thanks.
तर नक्कीच मित्रांनो, अशा पद्धतीने ही जी पॅथी आहे होमिओपॅथी, जी खूप साऱ्या शस्त्रक्रिया टाळण्यामध्ये सक्षम आहे, आपण याचा इतरांना नक्कीच फायदा करून द्यावा. माझा पत्ता आहे काटे मल्टी होमिओपॅथी, ज्ञानेश्वर महाविद्यालय परिसर, नेवासा फाटा रोड, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. 9096317290 या नंबरवरती आपण आपले रिपोर्ट्स व्हॉट्सअप करू शकता. याच नंबरवरती संध्याकाळी 6 ते 8 या वेळेमध्ये माझं ऑनलाईन कन्सल्टेशन घेऊ शकता आणि सकाळी 9 ते 2 या वेळेमध्ये मला ऑन अपॉइंटमेंट भेटू शकता. धन्यवाद.